बातमी आहे Sanjay Raut यांनी केलेल्या आरोपांची. वर्षा बंगल्यावरती रेड्याचे शिंग पुरली आहेत. वर्षा बंगल्यावरती काळी जादू केल्याचा Sanjay Raut यांनी दावा केलेला आहे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धेचं राजकारण सध्या सुरू आहे की काय असा प्रश्न निर्माण झालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्षा हे मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी अद्याप वापरण्यास सुरुवात न केल्यामुळे विरोधकांनी माजी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावर आरोप केले आहेत. अन्य कोणी मुख्यमंत्री वर्षा निवासस्थानी टिकू नये यासाठी बंगल्यामध्ये जादूटोणा केल्याचा दावा ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी केलाय. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जादूटोणा, काळी जादू आणि लिंबू टाचण्यांची चर्चा होणं, त्यावरती आरोप प्रत्यारोप व्हावेत ही बाब महाराष्ट्रासाठी शोभनीय नाही. मात्र राजकीय हिशेब चुकते करण्यासाठी विरोधकांकडून अशी वक्तव्य करून एकमेकांवरती चिखलफेक देखील केली जाते.
माझ्या असं कानावर आलेलं आहे की बीजेपीच्या अंतस्थ गोटामध्ये अशी चर्चा आहे की त्या बाहेरच्या लॉनमध्ये काहीतरी खोदकाम करून कामाख्या देवीवरून आलेल्या रेड्याची शिंग पुरली आहेत वर्षा बंगल्यावर, ते रेडे कापले असं तिथे चर्चा आहे, असं त्यांचेच लोक सांगतायत, असं तिकडला स्टाफ सांगतोय. हे खरं आहे की खोटं आहे, आम्ही का अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवत नाही. आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन कायदा मानणारे लोक आहोत.
राजपचे अनिल देशमुख यांनी बंगल्यावरती काळी जादू झाली असावी म्हणून मुख्यमंत्री गेले नसावेत असा अंदाज वर्तवलाय.
निर्माण झाली आहे असं Sanjay Raut यांचं म्हणणं आहे, म्हणून देवेंद्र फडणवीस चालले नाही असं त्यांचं म्हणणं आहे. होऊ शकतं तिथं काही काळी जादू झाली असेल, त्याच्यामुळे बहुतेक सध्याचे मुख्यमंत्री तिथं जायला घाबरत असेल.
दोन दिवसापूर्वी रामदास कदम यांनी Uddhav Thackeray यांनी वर्षा निवासस्थान सोडल्यानंतर तेथे टोपलीभर लिंबू मिळाल्याचं सांगितलं होतं आणि त्यावरती Sanjay Raut यांनी शिंगे पुरल्याचा पलटवार केला. काय म्हटलेले होते रामदास कदम ते आपण पाहूयात. उद्धव यांनी वर्षा बंगला सोडला तेव्हा तिथे टोपलीभर लिंबू मिळालेले होते. काळी जादू काय ते उद्धव यांना विचारलं पाहिजे. मातोश्रीवरती त्याचा अनुभव जास्त असेल म्हणून त्यांच्या डोक्यामध्ये हे असं असावं. भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी राऊत यांना एवढं गांभीर्यानं घेऊ नका असा उपरोधिक टोला लगावला.
खरं तर आज मला माहीत नाही, म्हणजे मीही सकाळी हे सगळं ऐकलं. Sanjay Raut यांच्या प्रश्नांचं किती तुम्ही गांभीर्याने का घेता मला माहीत नाही. गांभीर्याने फार घ्यायचं नसतं असं मला वाटतं.
या आरोपांवरती माजी मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी राऊत यांना अशा गोष्टींचा अनुभव असल्याचं सांगत अधिक बोलणं टाळलं.
खूप जास्त एक्सपिरियन्स त्यांना आहे त्याचा, त्याच्यातला त्याच्यातला जास्त एक्सपिरियन्स अनुभव त्यांना असल्यामुळे मला वाटतं त्यांनाच विचारा तुम्ही खरं काय खोटं काय.
वर्षा बंगल्यावरती मुख्यमंत्री अद्याप राहायला गेले नाहीत हा मुद्दा राजकीय होऊ शकत नाही. मात्र विरोधकांकडून महायुतीमधील नेत्यांमध्ये अस्थिरतेचं आणि संशयाचं वातावरण निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. ब्युरो रिपोर्ट, जय महाराष्ट्र.